शिर्डी मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीची वाढत आहे ताकद, अनेक तरुणांचा वंचितमध्ये प्रवेश. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद वाढत असून भविष्यात सर्वात जास्त तरुणांचा पक्ष हा वंचित बहुजन आघाडीचा असेल, कारण की अनेक तरुण वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करत आहे. दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रविवार रोजी राहता तालुक्यातील पुणतांबा या गावातील कार्यकर्त्यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या कामावर, स्वाभिमानी वृत्ती व अभ्यासपूर्ण वक्तृत्व यांच्यावर निष्ठा ठेवून बाळासाहेबांचे हात बळकट करण्यासाठी अनिल सुदाम निकम, बापूराव दशरथ थोरात, फकीरा लक्ष्मण थोरात, अमोल चंद्रकांत थोरात, सचिन वंजारे, बाळासाहेब गौतम थोरात, अक्षय थोरात इत्यादी कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीत उत्तर महाराष्ट्र संघटक शरद खरात यांच्या नेतृत्वात कोपरगाव येथील पक्ष कार्यालयात पक्षप्रवेश केला. यानिमित्त शरद खरात यांनी त्यांचे अभिनंदन करून त्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देत त्यांना मोलाचे त्यांना मार्गदर्शन केले.
आम्हाला आज खरात साहेबांनी जे वंचित बहुजन आघाडी त्याच्यामध्ये सामील केले, पहिल्यांदा आम्ही त्यांचे आभार मानतो आणि बाळासाहेबांचे नेतृत्व आम्हाला पटलेले आहे आणि आम्ही त्यांच्या कार्यास पूर्णपणे पाठिंबा देत आहे, अशी पुणतांबा कार्यकारिणी जाहीर करतो.
मला जो पक्षप्रवेश करून घेतला त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि इथून पुढं बाळासाहेबांच्या कार्यास आमचा खारीचा वाटा नक्कीच राहणार आणि तो आम्ही पूर्ण करण्याची ग्वाही देतो.
पुणतांबा या ठिकाणून निकम आणि निकम, त्याचप्रमाणे बाप्पू थोरात, त्याचप्रमाणे फकीरा थोरात, त्याचप्रमाणे सचिन वंजारी, बाप्पू थोरात व अक्षय थोरात या लोकांनी, कार्यकर्त्यांनी बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर आणि यांच्या कामावर श्रद्धा ठेवून आज कोपरगाव शहरामध्ये येऊन जाहीर प्रवेश घेण्याचे मानस केले आहे. कारण की महाराष्ट्रभर बाळासाहेब आंबेडकर यांचं झंझावत चालू आहे, सुजात दादा यांचं झंझावत चालू आहे, रेखाताई ठाकूर यांचं झंझावत चालू आहे आणि ते महाराष्ट्रभर भाजप आणि RSS यांना हरवण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर रात्रंदिवस महाराष्ट्र पिंजून काढत आहे. आणि येणाऱ्या काळात जो मुख्यमंत्री होईल तो वंचितला घेतल्याशिवाय किंवा वंचितच्या शब्दावर शिवाय होणार नाही. बाळासाहेब जे शब्द सांगतील तोच मुख्यमंत्री होईल, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. म्हणून असंख्य तरुण आणि कार्यकर्ते हे वंचितमध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहे, परंतु आमचेच काही कार्यकर्ते त्यांच्यापर्यंत पोहोचण्यास दिरंगाई होत आहे. त्याच्यामुळं इथं येऊन त्यांनी जाहीर प्रवेश घेण्याचं मानस केलेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी जे जे मित्र मुद्दामून आलेले त्यांना आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश देत आहोत आणि भावी काळासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन पण करतो. येणाऱ्या काळामध्ये खासदारकी असेल, आमदारकी असेल, वंचित बहुजन आघाडीचा झेंडा आम्ही दिल्लीत पण लावू आणि महाराष्ट्रात पण लावू अशी त्यांनी मला गवाही दिली आणि त्यांना शुभेच्छा देतो. शेर कभी बिकता नहीं कुत्तों के बाजार में, शेर कभी बिकता नहीं कुत्तों के बाजार में, और बिकने वाला टिकता नहीं बाला साहब के दरबार में, बाला साहब के दरबार में. Thank you. जय भीम, जय वंचित, जय संविधान, जय भारत.